तो म्हणे का संविधान बदलवायचं आहे. साले लावा बरं म्हणा संविधानाला हात नाही, ढुंढाले फटाके लावून द्यायच्या. ज्या दिवशी संविधानाला हात लावून त्या दिवशी पहिला माणूस राहीन कराय मास्तर रस्त्यावर उतरणार आहे. आणि या हाफ चड्डीवाल्यानं संविधान बदलवायच्या गोष्टी करू नये. या देशातली जनता आहे आणि मग तुम्ही आहे. म्हणजे मी तर मोदीवर 3-4 पुस्तकच लिहू शकतो, एवढ्या स्टोऱ्याच आहे याच्या. अरे एवढा या देशाचा सत्यानाश केला म्हणजे एखाद्या पंतप्रधानांना किती फेकाव. संविधान का तो नाराज बंद झाला. अब की बार ठीक आहे, बहुत हो गई महंगाई की मार. आता का म्हणते अब की बार 400 पार. कायले 400 पार? तर त्याचा अनंत हेगडे नावाचा त्या RSSचा पदाधिकारी आहे, तो म्हणे का संविधान बदलवायचं आहे. साले लावा बरं म्हणा संविधानाला हात नाही, ढुंढाले फटाके लावून द्यायचे. ज्या दिवशी संविधानाला हात लावून त्या दिवशी पहिला माणूस राहीन कराय मास्तर रस्त्यावर उतरणार आहे. या देशात एकमेव ग्रंथ आहे जो या समाजातल्या सर्व माणसाला न्याय देऊ शकते, तो म्हणजे या देशाचं संविधान. आणि त्या संविधानावर हा देश 70 वर्ष झाले चालून राहिला. आणि या हाफ चड्डीवाल्यांना संविधान बदलवायच्या गोष्टी करू नये. या देशातली जनता आहे आणि मग तुम्ही आहे. बरोबर नाही का? हा. म्हणून हे जे मार सांगून राहिले संविधान बदलवायचं आहे, या संविधानानं आपल्याला न्याय दिला. या ओबीसीला 27% आरक्षण त्या संविधानामुळे भेटलं. आपल्या पोराले रोजगार, या देशासाठी कल्याणकारी कायदे. बरं ते तर सोडा, एक कायदा केला होता जयराम रमेश तवा ग्रामविकास मंत्री होते, ग्रामविकास मंत्री होते तेव्हा कायदा इंग्रजांच्या काळातला कायदा मोडीस काढला. शेतकऱ्याचं शेत जर गव्हर्नमेंटच्या प्रोजेक्टमध्ये गेलं तर 1894चा कायदा होता आणि त्या कायद्यात लिहून होतं का 1 एकर जमीन गेलं तर 8,000 रेट भेटावे. आता जो कायदा केला तो कोणा केला, तर तो करासाठी ज्या ज्या माणसानं मोठं योगदान दिलं तो काँग्रेसचा मोठा नेता आहे जयराम रमेश. आणि त्याच्यासाठी शरद पवार साहेबांना खूप मोठा पाठपुरावा केला. तो कायदा म्हणते का जर तुमची जमीन कोरडवाहू आहे, एकच पीक घेता आणि ते जर गव्हर्नमेंट प्रोजेक्टमध्ये गेली तर 4 पट रेडी रेकनरच्या 4 पट रेट भेटल. तुमच्या गावात 5 लाख रुपये एकर असेल तर तुम्हाला रेट भेटल 20 लाख रुपये. काँग्रेसचा केला. जर तुम्ही 2 पीक घेत असाल तर 8 पट रेट भेटल, 5 लाख रुपये एकर असेल तर 40 लाख रुपये एकर भेटल. आणि तुमच्या वावरात बगीचा असेल तर 10 पट रेट भेटल रेडी रेकनरच्या. तुम्ही तुमच्या गावातल्या 75% लोकांना मागणी केली का जो प्रोजेक्ट येत आहे त्याच्यात 25% शेअर होल्डिंग आम्हाला द्या, तर द्या लागेल कंपनीने. सरकारनं जर 5 वर्ष जमीन वापरली नाही तर शेतकऱ्याला वापस भेटल. जर सरकारनं 5 वर्षात ते जमीन परस्पर थर्ड पार्टीला विकली तर ज्या महाग रेटने विकली त्याच्या शेतकऱ्याचा वाटा राहील. इकून सुद्धा ह्या चोट्यानं आल्याबरोबर त्याच्यात काड्या केल्या. हे हे दाढीवालं मुक्या आण्याच्या बाजूचे कायदे करायचे होते याले. यांना त्याच्यात काड्या का केल्या? 5 वर्षात सरकारनं जमीन वापरली नाही तर भेटणार नाही, परस्पर थर्ड पार्टीला इकली तर पैसे भेटणार, शेतकऱ्याचा वाटा राहणार नाही. इतकं बदमाश आहे जी हे. घ्या ना मग, घ्या ना मत त्याला, घ्या शेकून पुन्हा. अजी यांना मिनिमम बॅलन्स लावला आपल्याला. तुमच्या अकाउंटवर 1000 रुपये पाहिजे म्हणते, नसन 1000 रुपये तर 250चा डल्ला मारते या. माहित आहे? अरे माया बापाच्या अकाउंटवर 10,000 राहते, माय बिमार पडलीस हॉस्पिटलमध्ये भरती करते, कचकन डॉक्टर 5,000चं बिल काढते, पुन्हा औषध लिहून देते 4,500चं. माया बाप ATM वर जाते, 9,500 काढते, 500 रुपये अकाउंटवर शिल्लक राहते भाऊ बापाच्या. नाही होत महिन्याच्या शेवटी मिनिमम बॅलन्स मेंटेन, तर हे चोरटे त्याच्यातले 250 मारते. आणि दुसऱ्या महिन्यात जर बॅलन्स मेंटेन नाही झालं तर अकाउंट झिरो बॅलन्स होते. हे मोदीनं केलं. 5 वेळा ATM मधून पैसे काढले, सहाव्यांदा करायला गेले 30 रुपये कापते साल. घे ना शेकून घ्या ना, घ्या ना मत. बोंबला घ्या ना मग. मायापाशी बोंबला आला का मी डोकं खाल्लं माया का मी त्याला सांगतो ते ना मत घे ठुसून. अरे कुठून कुठून पैसा लुटून नाही राहिले जी प्रत्येक ठिकाणी. अरे जे गाडी 40,000ची भेटत होती, 50,000ची भेटत होती, 1,20,000ची झाली. झाली का नाही? हा, ह्या गाड्यावर 28% GST आहे. म्या कार घेतली च्या मायाने 30 लाखाची, गाडीची किंमत 19 लाख, 11 लाख टॅक्स हपकलला साल्यानं. बंद डबल करून नाही घेतला म्हणा, नाही तर गाडीच ठेवून घे साल्या तूच फिर. अजी 11 लाख टॅक्स. बरं थोट घेतला तर घेतला, तो 15 वर्षाचा टॅक्स घेतला रोड टॅक्स नावानं. आणि ज्या रोडवरून चालतो त्याच्यावर साल्यानं टोल उभारली आणि त्या टोलवरून पैसे घेते ते वेगळे. आणि एक अटल बिहारी वाजपेयी ना, आता जे पेट्रोल तुम्ही घेऊन राहिले ना, हे पेट्रोल फक्त 50 रुपये लिटर लावता येत नाही. हायेस्ट टॅक्स पेट्रोलचा 28, GSTचा 28%. आणि 40 रुपये लिटर, 35 रुपये लिटर पेट्रोल कंपनी तयार होते. 28% GST आणला, खूप झालं 45-50 रुपये पेट्रोल लिटर भेटते. 130% टॅक्स आहे. आणि त्याच्यावर अटल बिहारी वाजपेयीनं 2000 साली लागू केला होता पंतप्रधान ग्राम सडक योजनेसाठी 2 रुपये सेस जास्तीचा टॅक्स. 22 वर्ष झाले प्रति लिटर पेट्रोल मागं 2 रुपये सेस अजूनही चालूच आहे, बंद नाही झाला. पहा कसा आहे खतरनाक काम.
मग तुम्ही समजून घ्या का हे सरकार आपलं नाही आहे, हे उद्योगपत्याचं सरकार आहे. अरे या देशावर 70 वर्षात काँग्रेसनं फक्त 55 लाख करोड रुपयाचं कर्ज करून ठेवलं होतं. किती लाख? 55 लाख. ह्या चोट्यानं मागच्या 10 वर्षात 170 लाख करोड रुपये कर्ज जास्तीचं करून ठेवलं. 220 लाख करोड कर्ज आहे या देशावर. मले का म्हणायचं आहे, मग पैसा चालला कुठं? समजलं का? कोणाला ईडीची नोटीस, एखाद्या कंपनीला ईडीची नोटीस, ए टाकलं त्याच्या उरावर दाड, ते लगेच पाया लागते इलेक्ट्रॉल बॉन्ड. लगेच त्या इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून पैसे दाबले का याचे आमदार घे, त्याचे घे, 50 खोके आणि माजले बोके. हा, 50 खोके खाऊन माझं नसलं असं आहे. पुरा सत्यानाश या देशाचा करून ठेवला असेल तर मोदीनं करून ठेवला, हे लक्षात घ्या. अरे एखाद्या बेवड्याला समजते का बायकोच्या डोळ्यातलं गळ्यातलं डोरलं इकाचं नाही, ह्या त्याच्यापेक्षा निपटार आहे. कोरोनाची परिस्थिती आहे आली तेव्हा रिझर्व्ह बँकेतले 28,000 करोड रुपये काढले. रिझर्व्ह फंड असते. तुम्ही आता रिझर्व्ह फंड तुम्ही सेव्हिंग करता का नाही? पोरीचं लग्न आहे तर आतापासून पैसे बचत करता, कोणी प्लॉट घेऊन ठेवते. तसंच रिझर्व्ह बँकेचा रिझर्व्ह फंड आहे. ह्या पट्ट्यानं तो रिझर्व्ह फंड बी वापरला, थोडासा नाही, पहिले 28,000 करोड घेतला, मग 76,000 करोड घेतला, मग 1,28,000 करोड घेतला. आणि एक दिवस संसदेत ढोंगी रडलं रडलं म्हणलं, आणि त्या दिवशी 98,500 करोड रुपये दाबले यानं. त्यानं बीएसएनएलचं ढोबर बंद केलं. कायचं? हा, बीएसएनएलचं ढोबर बंद केलं, जबरदस्तीनं रिटायरमेंट घ्यायला लावलं. आणि त्याच्या जागी तो जिओवाला आणला मुक्या, फुकट सिम, रपारप रपारप इंटरनेट. आणि मग पोट्याले 6 महिने फुकट इंटरनेट दिलं, झोपकानं चालू गेले 199. तिथून 6 महिन्यानं 2 GB data unlimited calling 399. तिथून 6 महिन्यानं 599. घे ना शेकून. आता अगोदर केलं 720 रुपयाचं रिचार्ज. आणि ते साले 3 महिने सांगते, त्याचा 3 महिना मुक्याचा 84 दिवसाचा आहे. त्याचं म्हणजे लेकरू 9 महिने 9 दिवसांत पैदा नाही होत, त्याचं लेकरू 8व्याच महिन्यात पैदा होते, कारण त्याचा 3 महिने म्हणजे ढेबरे डुबरे आहे ना असे. ठीक आहे. हो, तर हे लक्षात घ्या, येणाऱ्या काळात आपल्याला बदल करायचा आहे. 26 तारखेला सगळ्यांना प्रत्येकानं आपला मतदानाचा अधिकार बजवा आणि जास्तीत जास्त मतानं बळवंत दादाने विजयी करून आणायचा आपल्याला. मी 3 आवाज देतो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारत माता की, भारत माता की.